नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, पैलवान अभिजित भैया पवार, साखरवाडी फलटण व स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा काळीज वेगाचा शेवट सर्जाचा पैरा 100% फिक्स झालेला आहे. तर तो कोणासोबत? तर भावांनो, आज जे मैदान आहे मौजे चोराडे, टोटल 100 गट. त्यामुळे सकाळी 7 वाजल्यापासून या मैदानाला सुरुवात होत आहे. तर मी सर्वप्रथम बकासूरबद्दल सांगतो. बकासूर आणि कारुंड एक्सप्रेस चिक्क्या ही टॉपची जोडी पळताना दिसणार आहे आणि गट क्रमांक 98 मध्ये पळताना दिसणार की एकच चिठ्ठी नोंदवलेली आहे. जसं पेडगाव पॅटर्न होतं, म्हणजे कोणालाही काही माहिती नाही कोण कोणत्या गटात पळेल. तर बकासूरची चिठ्ठी गट क्रमांक 98 मध्ये आहे. त्यामुळे आपल्याला बकासूर चिक्क्या पळताना बघायची वाट पाहावी लागेल. तसेच मित्रांनो, भोपारडीचा लाडू, भोपारडीचा लाडूचा पैरा आहे मल्हार सोबत. ही जोडी सुद्धा आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि वेगाचा शेवट सर्जा हा टॉप पैऱ्यात आहे. तर तो पैरा म्हणजे वाटेगावचा बादल. वाटेगावचा बादल आणि वेगाचा शेवट सर्जा ही जोडी आता आपल्याला मौजे चौराडी मैदानामध्ये 100% पळताना दिसणार आहे. वेगाचा शेवट सर्जा आणि वाटेगावचा बादल ही जोडी सुद्धा अपराजित आहे. जसं बकासूर आणि कारुंड एक्सप्रेस चिक्क्या 7 वेळेला एक नंबर करून जोडी अपराजित आहे, तसंच वेगात शेवट सर्जा आणि वाटेगावचा बादल ही सुद्धा जोडी अपराजित आहे, टॉपलाच पळत असते. तर असं सर्वांना आता मौजे चोराडे मैदानासाठी शुभेच्छा. धन्यवाद भावांनो. तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका.